ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून. नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. शेअर बाजार सलग तिसऱ्या दिवशी घसरला, गुंतवणूकदारांचे तीन पूर्णांक सात लाख कोटींचं नुकसान. सिल्लोड येथे शिवसेना पक्षाचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. हिंदी सक्ती नको, धुळ्यातील प्रत्येक शाळेत मनसेने पोहोचवला राज ठाकरेंचा निरोप. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिले विविध शाळांच्या मुख्याध्यापकांना निवेदन. आणि पुण्याच्या माजी महापौर कमल व्यवहारे यांचं निलंबन मागे, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत व्यवहारेंची काँग्रेसमध्ये घरवापसी. आता पाहूयात सविस्तर वृत्त. भारतीय शेअर बाजार आज एकोणीस जून रोजी सलग तिसऱ्या दिवशी घसरणीसह बंद झालाय. व्यवहाराच्या शेवटी सेन्सेक्स ब्याऐंशी पूर्णांक एकोणऐंशी अंकांनी घसरून एक्क्याऐंशी हजार तीनशे एकसष्ट पूर्णांक सत्याऐंशी वर बंद झाला. निफ्टी अठरा पूर्णांक ऐंशी अंकाच्या घसरणीसह चोवीस हजार सातशे त्र्याण्णव पूर्णांक पंचवीस वर बंद झालाय. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये आमदार अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेचा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. वर्धापन दिनानिमित्त शहरातील शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारकास आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर शहरातील आमदार अब्दुल सत्तार यांच्या जनसंपर्क कार्यालयात देखील वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी वंदनीय बाळासाहेब ठाकरे, जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. इयत्ता पहिलीपासून तिसरीपर्यंत सक्तीची भाषा म्हणून हिंदी नकोच या राज ठाकरेंच्या आदेशाची धुळ्यात मनसेकडून अंमलबजावणी सुरू झाली असून वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात शाळा व्यवस्थापकांना याबाबत निवेदन देण्यात आलंय. तसंच मनसे प्रमुख राज ठाकरेंनी तुमच्यासाठी खास पत्र पाठवलंय, या पत्राचा विचार करून आपण आपला अभिप्राय शासनाला पाठवावा अशी विनंती देखील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी विविध शाळांच्या मुख्याध्यापकांना केली आहे. मनसेचे धुळे जिल्हा पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
काल महाराष्ट्र शासनाने एक अध्यादेश काढला आहे शिक्षण विभागाने आणि त्यामध्ये सुरुवातीपासून पहिलीपासूनच हिंदी हा ऐच्छिक विषय करण्याचा घाट घातलेला आहे आणि कुठेतरी आपली माय मराठी राज्यभाषा जी आपली महाराष्ट्राची मराठी भाषा आहे हिला कुठेतरी डावलण्याचा हा प्रयत्न होत असून कुठेतरी मराठीची गळचेपी गळचेपी करण्यासाठी ही सुरुवात आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याने ह्या घटनेचा आणि ह्या जी आरचा तीव्र शब्दात विरोध केलेला आहे.
सन्माननीय राजसाहेब यांनी काल पत्रकार परिषद घेऊन आपलं मत, स्पष्ट मत याबाबत विशद केलेलं असून आम्हा सर्व मनसे सैनिकांना साहेबांनी आदेश दिलेले आहेत की आपण मा धुळ्यातील प्रत्येक शाळांमध्ये जाऊन आपण माझं जे पत्र आहे, सन्माननीय राजसाहेबांनी पत्र पाठवलेलं आहे, ते पत्र त्यांनी मुख्याध्यापकांना द्यायला सांगितलेलं आहे आणि कुठेतरी मुख्याध्यापकांनी यावर विचार करून त्यांनी आपला मत, आपला अभिप्राय शासनाकडे मांडायचा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हिंदीच्या ह्या ऐच्छिक विषयाला तीव्र शब्दात विरोध आहे.
गेल्या विधानसभा निवडणुकीत कसबा विधानसभेच्या जागेची आग्रही मागणी करणाऱ्या माजी महापौर कमल व्यवहारे यांनी बंडखोरी केल्यामुळे पक्षाकडून त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली होती. नुकताच कसब्यातील त्यावेळच्या काँग्रेस अधिकृत उमेदवाराने पक्ष सोडल्याने व्यवहारे यांनी घेतलेले आक्षेप खरे ठरले. आगामी मनपा निवडणुकीत जुन्या अनुभवी निष्ठावंत काँग्रेस पदाधिकाऱ्यांशी प्रदेश पातळीवरून संवाद साधण्यात आला. शहर काँग्रेस अध्यक्ष अरविंद शिंदे यांच्या पुढाकाराने प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत माजी महापौर कमल व्यवहारे यांची घर वापसी झाली. पूर्व विदर्भात शिवसेना शिंदे गटात कोणतीही नाराजी नाही. जिल्हा प्रमुखांच्या नियुक्त्या चर्चेनंतरच केल्या असून त्या स्थगित झालेल्या नाहीत, अशी माहिती शिवसेना नेते नरेंद्र भोंडेकर यांनी नागपुरात दिली आहे. याबाबत डॉक्टर दीपक सावंत आठ दिवसात अहवाल पाठवणार असून पक्षविरोधी वागणाऱ्यांवर कारवाई होईल, असा इशारा यावेळी भोंडेकर यांनी दिलाय.
जे काही जिल्हा प्रमुख, लोकसभा संपर्क प्रमुख जे काही नियुक्ती केले त्या सगळ्या विचारपूर्वक चर्चा करूनच केलेत आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही दोन महिने तीन महिन्यापासून हे सगळे प्रोसेस केली आहे. जेव्हापासून माझी नियुक्ती झाली तेव्हापासून हे सगळे प्रोसेस आणि ह्या सगळ्या एकूण एक गोष्टी एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत साहेबांना आम्ही आम्ही सांगून केलेले आहेत. आता काल एक पक्षांतर्गत असे कधी कधी होतात का बा कोणाला वाट पसंत येते, कोणाला नाही पसंत येत, त्याच्यामुळे काल एक बैठक झाली आणि त्या बैठकमध्ये डॉक्टर साहेबांनी सांगितलं की ठीक आहे बा, कोणाला जर नाराजी असेल तर मी डॉक्टर सावंत जे अनुभवी इकडे संपर्क प्रमुख राहिलेले आहेत त्यांना मी पाठवतो, ज्यांच्या ज्यांच्या काही म्हणणं असेल तुम्ही आपलं सांगा आणि मग त्याच्यावरती मग योग्य जे काही आहे ते निर्णय घेऊ. परंतु जे काही सगळं शांत पद्धतीने झाला, सगळ्यांचे ऐकून सगळं झाला आणि आपण रात्रीपासून जर बघतो हे सगळ्या खोट्या नाट्या बातम्या चालू आहेत, असं झाला तसं झाला, हे झाला ते झाला. एका पत्रकारांना तर साहेबांनीच थोडंसं रागवलं की हे काय चाललं, तर रात्रीपासून तो डिलीट झाला. पण हे खोटे नाटे जर बातमी छापत असतील तर कोणीतरी आमच्यातलंच एखादा आहे हे सगळं असं पसरवतं, ते आमच्या लक्षात आलाय. पण माझी माध्यमांना सुद्धा हात जोडून विनंती आहे की असे खोटे नाटे पसरू नका.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही, ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रूथ.
जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यातील शाळांमध्ये केलेल्या हिंदी सक्तीवरून जालन्यात मनसे आक्रमक झाली आहे. राज्य सरकारच्या आदेशाची प्रत जाळून जालन्यात मनसे कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. राज्यातील शाळांमध्ये हिंदी सक्ती होऊ देणार नाही असा इशारा यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी राज्य सरकारला दिला. यावेळी महायुती सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो, कारण त्यांनी पाठीमागंही ज्यावेळेस महाराष्ट्रावर हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कडाडून विरोध केला, तर त्यांनी त्या टायमाला हळूच काढता पाय घेतला आणि ती भाषा आम्ही लादणार नाही म्हणून असा शब्द दिला. पुन्हा आता त्यांनी परत तीच हिंदी भाषा या ठिकाणी महाराष्ट्रावर लादण्याचा प्रयत्न केला आणि परत आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वे सर्वा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी पूर्ण कार्यकर्त्यांना इथं कडाडून विरोध करायचे आदेश दिले आणि त्या आदेशाचं पालन करण्याकरता आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व सैनिक आम्ही इथं रस्त्यावर उतरलो आणि यांच्या या ठिकाणी आम्ही सरकारचा.
पुणे शहराच्या इतिहासात घडलेल्या दुर्दैवी पानशेत धरण फुटीमध्ये आपल्या जीवावर उदार होऊन तब्बल एकशे पंच्याहत्तर लोकांना वाचवणाऱ्या किशन महादेव खमितकर यांना सरकारने जीवनरक्षक पुरस्कार द्यावा अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे. खमितकर यांनी पेशवे उद्यानात देखील शेकडो लोक वाचवले असून त्याची जागतिक रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली आहे. मात्र शासनाने या कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं असून किशन महादेव खमितकर यांना शासनाने जीवनरक्षक पुरस्कार देऊन गौरव करावा अशी विनंती ज्ञानप्रबोधिनी संस्थेने केली आहे.
आणि अशा गरीब लोकांच्या किंवा असे जे वंचित आहेत, खरोखर पात्र असताना सुद्धा वंचित आहेत, अशा लोकांची काहीतरी मदत व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही यांच्याकडे आलो आहे. आणि हे आमच्या राष्ट्र श्री राष्ट्रभक्त ज्ञानप्रबोधिनी ट्रस्टचे अध्यक्ष श्री विष्णुपंत महादेव कंवर सर महादेव यांच्या मार्फत त्यांना फुल फुलाची पाकळी देऊन आम्ही त्यांचं स्वागत करतो.
तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू असून इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहते. आषाढी वारी प्रस्थान सोहळ्यासाठी लाखो भाविक जमलेले असताना एक धक्कादायक घटना घडली आहे. इंद्रायणीच्या जोरदार प्रवाहात एक भाविक वाहून गेला. सुदैवाने या भाविकाने प्रसंगावधान राखत जुन्या पुलाशेजारील एका झाडाला पकडून ठेवले होते. यानंतर आळंदी नगर परिषद आणि एनडीआरएफच्या पथकाने घटनास्थळी तात्काळ धाव घेत मोठ्या शिताफीने त्या व्यक्तीला पाण्याबाहेर काढले. संबंधित भाविकाला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. वाढते पाणी लक्षात घेता नगर परिषद प्रशासनाने भाविकांना नदीत न जाण्याचं आवाहन केलंय. यवतमाळच्या मारेगाव तालुक्यातील ग्रामीण भागात वारंवार वीज खंडित होत असल्याने शेतकरी हवालदिल झालेत. विजेअभावी पिकं वाळत असून जनावरांनाही पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. दुरुस्तीची जबाबदारी केवळ एका लाईनमनवर असल्यामुळे वेळेत दुरुस्ती होत नाहीये. यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी प्रशासनाला अल्टिमेटम देत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. रुग्णालय प्रशासनाने मृत घोषित केलेले नवजात बाळ जिवंत असल्याचं समोर आल्याची घटना अमरावतीत घडली आहे. या प्रकरणी नातेवाईकांनी डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा आरोप केलाय. डॉक्टरांनी अर्भकाला देखरेखीखाली ठेवलं असून या घटनेच्या अनुषंगाने रुग्णालय प्रशासनाकडून चौकशी सुरू करण्यात आली आहे. अमरावतीच्या जिल्हा स्त्री रुग्णालयात एकवीस वर्षीय महिलेच्या गर्भधारणेचे उपचार सुरू होते, परंतु महिला वीस आठवड्याची गर्भवती होती आणि तिच्या पोटात तिळे बाळ होते. त्यामुळे डॉक्टरांनी महिलेला गर्भपात करण्याचा सल्ला दिला होता.
नाही, याच्यामध्ये कसं झालं की जेव्हा रात्री आमच्याकडे पेशंट ॲडमिट झाला आणि पहाटे जेव्हा त्यामध्ये पूर्ण वाढ झालेली नव्हती आणि ती वीस आठवड्याचीच गर्भवती होती आणि पोटात दुखत आहे म्हणून आमच्याकडे आली आणि त्याचा स्पॉन्टेनियस ॲबॉर्शन जे म्हणतो आहे त्याच्यामध्येच वीस आठवड्याचे जे झालेले होते त्याच्यामध्ये त्या बाळाचं अबॉर्शनमध्ये बाहेर आलं आहे आणि पहिलं बाळ आल्यानंतर ते मृतच निघालं. त्याच्यानंतर दुसरंही त्याच्या एक दीड तासांनी दुसरं आलं, ते पण मृतच होतं आणि तिसरं आलं तेही मृतच होतं. आणि सगळे तपासणी केल्यानंतर आमच्या स्टाफनी पाहिले, डॉक्टरांनी पाहिलं आणि डॉक्टर तिथे उपचार करत होते. त्याच्या आधी त्यांना त्या गर्भपिशवीला एक टाका पण मारलेला होता आणि याच्या आधी पण त्यांचं याच वेळेस अशाच वीस आठवड्याच्याच दरम्यान दोन वेळा अबॉर्शन झालेलं आहे आणि आता परत ही तिसरी वेळ होती तिची. यामध्ये याच दरम्यान वीस आठवड्याच्याच दरम्यान त्यांचं हे झालं आहे, अबॉर्शन झालं आहे आणि त्याच्यामध्ये तिन्ही बाळ मृत होते. त्यांनी सगळी प्रोसिजर हे केली असता आणि त्याच्यानंतर त्यांना बाळांना पाठ त्यांच्या नातेवाईकांच्या हा ताब्यात देण्यासाठी कारवाई सुरू होती आणि त्यांनी त्यांच्या ना नातेवाईकांनी जेव्हा बाळ ते हातात घेतले आणि घेऊन गेले आणि त्याच्यानंतर परत त्यांचा फोन आला आमच्या संबंधित स्टाफला की बाळ जिवंत आहे. त्यांना प्रत्यक्षात विचारले असता त्यांनी सांगितले की एकाच बाळाचं आम्हाला.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
कवितेचं नाव ऐकणार. तळाहूनही खोलातल्या, उंचीहूनही उंचीवरच्या, दाही दिशांहूनही वेगळीकडच्या, बहुआयामाच्याही सीमेबाहेरच्या, अविरत विस्तारमय आणि निरंकुश विकेंद्रगामी असलेल्या आभासमान अस्तित्वाचा एक प्रतिबिंबक्षम समर्थ अंश म्हणजेच कविता अवतरण्याचा क्षण.
संगीत दिग्दर्शक, गायक, कवी मिलिंद जोशी यांना पहा न्यूज अनकटच्या कलारंजनमध्ये.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजीनगरच्या आंतरराष्ट्रीय कंटेनर डेपोमधील कंटेनर उचलणाऱ्या मशीनला अचानक आग लागली. काही वेळातच आग मोठ्या प्रमाणात भडकल्याने अग्निशमन दलाला बोलवण्यात आले. अग्निशमन दलाने बऱ्याच वेळाने आग आटोक्यात आणली असून ही आग कशामुळे लागली याबद्दल सांगायला कंटेनर विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तयार नाहीयेत. माध्यमांना सुद्धा परिसरात प्रवेश न दिल्याने या आगीमागचं गूढ वाढलंय. हेलिकॉप्टर दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या जयस्वाल पती पत्नी आणि चिमुकलीवर आज वणी येथील मोक्षधाम येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांना शेवटचा निरोप देण्याकरता नातलग, आप्तस्वकीय आणि मित्रपरिवाराने मोठी गर्दी केली होती. बारा जूनला केदारनाथ जवळ झालेल्या हेलिकॉप्टर दुर्घटनेत दुर्दैवी जयस्वाल कुटुंबियांचा मृत्यू झाला होता. जयस्वाल दाम्पत्य आणि त्यांची मुलगी या तिघांचेही मृतदेह रुद्रप्रयागवरून सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास वणी येथे आणण्यात आले होते. नागपूरच्या पंचवीस वर्षीय सुवर्णा शास्त्री हिने आपल्या पहिल्याच प्रयत्नात दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण केली आहे. सुवर्णाने महाराष्ट्रात आठवा क्रमांक तर विदर्भात पहिला क्रमांक पटकावत उल्लेखनीय यश मिळवलंय. विशेष म्हणजे मुख्य परीक्षेच्या सिव्हिल पेपर एक मध्ये सुवर्णा राज्यात सर्वाधिक गुण मिळवणारी ठरली आहे. तिच्या या यशामुळे नागपूर शहरात आनंदाचं वातावरण आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.